पुन्हा एकदा स्वागत आहे Rekhas Lifestyle मध्ये. आज मी बनवणार आहे म्यांगो लस्सी. त्यासाठी मी 2 वाट्या दही घेतलेलं आहे, म्हणजे ग्लास भरला आहे आणि त्यामध्ये मी आंब्याचा गर काढून घेतलेला आहे, तो छान फेटून घेतला आहे. विलायची पावडर पण टाकली. दही छान फेटून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये आपल्याला किती गोड पाहिजे त्यानुसार साखर टाकली मी. तर मी एवढ्या ग्लासला 1 चमचा साखर टाकली आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा छान, हे बघा लस्सी तयार आहे आपली. ती लस्सी खूप करून बघा, खूप छान लागते प्यायला. लहान मुलांना तर खूप आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.